नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा अवकाली एक हजार आठशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली आठशे एकसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार एकशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पस्तीस रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली दोन हजार तीनशे चार क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये जात आहे लाल तूर. नागपूर आवकाली सातशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे त्र्याण्णव रुपये जात आहे लाल तूर.